स्वर्गीय कुमारी इंदिरा चंद्रशेखरजी खंडेलवाल स्मृती प्रित्यर्थ माननीय श्री मुरलीधर मनोहर चंद्रशेखर खंडेलवाल यांच्यातर्फे एक शिष्यवृत्ती देण्यात येत आहे. त्याचप्रमाणे स्वर्गीय विजयकुमार विजयकुमार वाघमारे यांच्या स्मृती प्रित्यर्थ श्री वासुदेव वाघमारे यांच्याकडून एक शिष्यवृत्ती देण्यात येत आहे. स्वर्गीय ज्ञानेश्वर विठूजी चव्हाण स्मृती प्रित्यर्थ श्री शिवानंद चव्हाण यांच्यातर्फे एक शिष्यवृत्ती देण्यात येत आहे. त्याचप्रमाणे स्वर्गीय डॉक्टर सौ प्रभादेवी केशवराव टाले स्मृती प्रित्यर्थ स्वर्गीय श्री केशवराव माणिकरावजी टाले यांच्यातर्फे एक शिष्यवृत्ती देण्यात येत आहे. त्याचप्रमाणे स्वर्गीय डॉक्टर पुरुषोत्तमराव बाळकृष्ण होले स्मृती प्रित्यर्थ श्री श्रीकांत पुरुषोत्तम होले यांच्यातर्फे एक शिष्यवृत्ती देण्यात येत आहे. स्वर्गीय भगवंतराव विश्वनाथराव वाकोडे यांच्या स्मृती प्रित्यर्थ श्री ज्ञानेश्वरराव खरड यांच्यातर्फे एक शिष्यवृत्ती देण्यात येत आहे. तर ह्या ज्या शिष्यवृत्ती आहेत ह्या तिला एस एस सी मार्च दोन हजार चोवीस गुणानुक्रमे प्रथम येण्याकरता तिला ह्या शिष्यवृत्त्या देण्यात येत आहे. त्याचप्रमाणे तिला विषयामध्ये प्रथम येणाऱ्या शिष्यवृत्त्या देण्यात येत आहेत. पुन्हा पहा, लक्षात द्या, मराठी विषयामध्ये करता तिला कोणत्या कोणत्या शिष्यवृत्त्या मिळतात ते पाहायचं आहे. मराठीमध्ये सुद्धा ही प्रथम आलेली आहे आणि तिला स्वर्गीय विजयकुमार सीतारामजी अकर्ते स्मृती प्रित्यर्थ आपल्याच विद्यालयाच्या सहाय्यक शिक्षिका कुमारी स्मिता अकर्ते मॅडम यांच्याकडून मराठी विषयाकरता तिला एक शिष्यवृत्ती देण्यात येत आहे. त्याचप्रमाणे इंदुताई विष्णुपंत लोंढे यांच्या स्मृती प्रित्यर्थ आपल्याच विद्यालयाच्या सहाय्यक शिक्षिका श्रीमती ज्योती विलासराव पाटणे यांच्यातर्फे तिला शिष्यवृत्ती देण्यात येत आहे. आणि ही मराठीतच नाही तर गणितामध्ये सुद्धा तिने शंभर पैकी शंभर गुण मिळवले आहेत, हे विशेष लक्षात ठेवायचं आहे. तिला शंभर पैकी शंभर गुण मिळालेले आहेत, आउट ऑफ मार्क मिळालेले आहेत तिला गणितामध्ये. म्हणून तिला स्वर्गीय धीरज अच्युतराव देशमुख स्मृती प्रित्यर्थ श्री अच्युतरावजी रामरावजी देशमुख यांच्यातर्फे शिष्यवृत्ती देण्यात येत आहे. स्वर्गीय श्री मदनराव भीमरावजी तायडे यांच्यातर्फे तिला एक शिष्यवृत्ती देण्यात येत आहे. स्वर्गीय सौ कमलाताई मनोहर हर हुताने स्मृती प्रित्यर्थ सौ मंगलाताई मनोहरराव हरणे यांच्यातर्फे एक शिष्यवृत्ती देण्यात येत आहे. स्वर्गीय माधवराव अरबट स्मृती प्रित्यर्थ श्री रत्नप्रभा माधव माधवराव अरबट यांच्यातर्फे तिला एक शिष्यवृत्ती देण्यात येत आहे. स्वर्गीय एकनाथराव उर्फ बाबासाहेब कावटकर स्मृती प्रित्यर्थ श्री विवेक एकनाथराव कावटकर यांच्यातर्फे एक तिला शिष्यवृत्ती देण्यात येत आहे. त्याचप्रमाणे श्रीमती कांताबाई रामकृष्ण मुळे यांच्यातर्फे तिला एक शिष्यवृत्ती प्रदान करण्यात येत आहे. स्वर्गीय अन्नपूर्णाबाई भीमरावजी कोरडे स्मृती प्रित्यर्थ श्री गजानन भीमरावजी कोरडे यांच्यातर्फे एक तिला शिष्यवृत्ती देण्यात येत आहे. अशा प्रकारे तिला या गणित विषयामध्ये मिळणाऱ्या शिष्यवृत्त्या तिला देण्यात येत आहेत. त्याचप्रमाणे मराठी विषयामध्ये सुद्धा ती प्रथम आहे, म्हणून तिला सौ मंगलाताई हरणे, स्वर्गीय सौ कमलाताई मनोहरराव उताने स्मृती प्रित्यर्थ सौ मंगला मनोहर हरणे यांच्यातर्फे एक शिष्यवृत्ती देण्यात येत आहे. कौशल्याबाई होले स्मृती प्रित्यर्थ स्वर्गीय प्रतीक बोचे याच्याकडून तिला मराठी करता एक शिष्यवृत्ती देण्यात येते आहे. स्वर्गीय श्रीमती बहिणाबाई कृष्णराव मुळे स्मृती प्रित्यर्थ श्री प्रल्हादराव कृष्णराव मुळे यांच्यातर्फे एक शिष्यवृत्ती देण्यात येत आहे. स्वर्गीय लीलाताई किसनाप्पा टेवरे स्मृती प्रित्यर्थ कुमारी जे के टेवरे मॅडम, आपल्याच विद्यालयाच्या सहाय्यक शिक्षिका मराठी विषयाच्या, यांच्याकडून एक शिष्यवृत्ती देण्यात येत आहे. ही मराठी विषयाकरता होतं. त्याचप्रमाणे ही हिंदी विषयामध्ये सुद्धा प्रथम आलेली आहे. हिंदी विषयामध्ये एकूण जवळपास तीन ते चार विद्यार्थी सारख्या गुणानु सारखे गुण असलेल्या विद्यार्थिनी आहेत, त्यापैकी ती सुद्धा एक आहे. म्हणून तिला हिंदी विषयाचे सुद्धा दोन पारितोषिक मिळत आहे. आणि हे जे पारितोषिक आहे हे डिवायडेड करून मिळालेलं आहे, म्हणजे त्या विद्यार्थ्यांना तेवढा भाग डिवायडेड करून सर्व विद्यार्थ्यांना समान भाग देण्यात आलेला आहे. सो मायादेवी कृष्ण गोपालकृष्ण माहुले मॅडम, आपल्या जिथं माझी पारितोषिक देऊन तिचा गुणगौरव करावा व सत्कार करावा आणि पुढील आयुष्याकरता तिला असाच तिने शि यशाचे शिखर गाठाव्या अशा शुभेच्छा द्याव्या अशी विनंती करत आहे. सर्व पाहुण्यांना बाजूला पा तिचं व तिच्या पालकांचं आपल्या विद्यालयातर्फे आपण कौतुक करूया. जोरदार टाळ्यांच्या गजरात तिचं कौतुक करायचं आहे.